तर भक्तांनो, आजची ही महाविष्णूंची कहाणी आहे. जो ही कहाणी ऐकतो त्याचे सर्व पाप आणि वाईट गोष्टी दूर होतात आणि जे रोज हे कहाणी म्हणतात त्यांना विष्णुलोक प्राप्त होते. तर ऐकूया आजची कहाणी. काशीपूर नावाचं एक सुंदर नगर होतं. तिथे एक सोन्याचा वडाचा वृक्ष होता. भद्रकाळी नावाची गंगा नदी तिथे वाहत होती आणि नवनाडी बावनाड असं सगळं समृद्ध वातावरण होतं. याच ठिकाणी एक सप्तक्या नावाचा ब्राह्मण तपश्चर्या करत होता. आता तुम्ही म्हणाल, हा ब्राह्मण काय करत होता? तर त्याचं रोजचं वेळापत्रक अगदी ठरलेलं होतं. सकाळी उठायचा, स्नानसंध्या करायचा, अंगाला भस्म लावायचा, तिबोटी लंगोटी घालायचा, मग खांद्यावर कुऱ्हाड घेऊन थेट वनात जायचा. तिथून वनातील फळं गोळा करून आणायचा. ती फळं आणून त्यांचा उत्तम पाक करायचा आणि तो त्या पाकाचे पाच भाग करायचा. एक भाग देवासाठी, दुसरा अतिथींसाठी, तिसरा ब्राह्मणांसाठी आणि चौथा गायींसाठी आणि उरलेलं थोडंसं स्वतः खायचा. विचार करा किती निस्वार्थ होता तो. असं करता करता त्याची नखं वाढली, बोटं खुपसली गेली, अंगावर केस वाढले, डोक्यावर जटा वाढल्या आणि असं करत करत त्याला तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार वर्ष तपश्चर्या पूर्ण झाली. आता प्रश्न पडतो, एवढं मोठं तप तो कशासाठी करत होता? तर त्याला फक्त महाविष्णूंना भेटायचं होतं. या एकाच इच्छेने तो हे सगळं करत होता. एके दिवशी काय झालं, दोन कबूतर म्हणजेच एक कपोत आणि एक कपोती एका झाडावर बसली होती. त्यांनी या ब्राह्मणाला पाहिलं आणि त्यांना कुतूहल वाटलं. ती त्याला विचारू लागली, ओ भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, तुम्ही पायाने चालता, मुखाने बोलता, पण एवढं मोठं तप तुम्ही कोणासाठी करता? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मला महाविष्णूंना भेटायचं आहे, म्हणूनच मी हे तप करतोय. आता ही कपोत आणि कपोती थेट जिथे महाविष्णू शेषनागाच्या शय्येवर सोन्याच्या पलंगावर झोपले होते तिथे ती पोहोचली आणि त्यांनी महाविष्णूंना हे सगळं सांगितलं. महाराज, काशीपूर नगर आहे, तिथे सोन्याचा वड आहे, भद्रकाळी गंगा आहे, नऊ नाडी बावन्न आड आहेत. तिथे एक सप्तक्या नावाचा ब्राह्मण तप करतोय. तो सकाळी उठतो, स्नानसंध्या करतो, विभूती लावतो, ती बोटी लंगोटी घालतो, खांद्यावर कुऱ्हाड घेऊन वनात जातो, वनातील फळं आणतो, त्यांचा उत्तम पाक करतो, त्याचे पाच भाग करतो, देवाचा देवाला, अतिथीचा अतिथीला, ब्राह्मणाचा ब्राह्मणाला, गाईचा गाईला देतो आणि उरलेलं स्वतः खातो. असं करता करता त्याची नखं वाढली, बोटं खुपली, अंगावर केस वाढले, जटा वाढल्या. अठ्ठ्याऐंशी हजार वर्षे त्याची तपश्चर्या आता पूर्ण झाली आहे आणि तो हे सगळं फक्त तुम्हाला भेटण्यासाठी करतोय. हे ऐकून महाविष्णू बरं म्हणाले. झटकन उठले, पायात खडावा घातल्या, मस्तकावर पितांबर गुंडाळला आणि थेट त्या ब्राह्मणाजवळ उभे राहिले. त्यांनीही त्याला तेच विचारले, ओ भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, तुम्ही पायाने चालता, मुखाने बोलता, पण एवढं मोठं तप तुम्ही कोणासाठी करता? ब्राह्मण म्हणाला, मला महाविष्णूंना भेटायचं आहे, म्हणूनच मी हे करतोय. तेव्हा महाविष्णू हसून म्हणाले, तो मीच आहे. ब्राह्मणाला विश्वास बसेना. तो म्हणाला, तुम्हीच आहात हे मी कशाने ओळखू? महाविष्णू म्हणाले, मी असाच भेटेन, असाच ओळखेन. आणि मग त्यांनी शंखचक्र गदा पद्मधारण केलेल्या पितांबर नेसलेल्या अयोध्येकडे चालणाऱ्या आपल्या मूळ रूपात त्याला दर्शन दिले. ते मागे वळले आणि त्यांची महाविष्णूंची भव्य मूर्ती प्रकट झाली. मग महाविष्णू त्याला म्हणाले, अरे भल्या भक्ता, शरणागता, काय पाहिजे ते माग, राज्य माग, संपत्ती माग, संसारातील सुख माग. पण तो ब्राह्मण किती महान होता बघा. तो म्हणाला, महाराज, मला राज्य नको, संपत्ती नको, संसारातील सुखही नको, मला फक्त तुमचं माझं एक आसन असावं, तुमची माझी एक शेज असावी आणि तुमची माझी एक स्तुती असावी. महाविष्णूंनी विचारलं, कुठे करावी स्तुती, देवांच्या दारी आणि भला ब्राह्मणांच्या आश्रमात? असं म्हणून महाविष्णूंनी त्याला आपल्याशी एकरूप करून घेतलं. ही महाविष्णूंची कहाणी जो ऐकतो त्याचे सर्व पाप आणि वाईट गोष्टी दूर होतात आणि जे रोज ही कहाणी म्हणतात त्यांना विष्णुलोक प्राप्त होते. ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण.